बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं रोहातील शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षिततेबाबत भेटी घेण्यात आल्या. पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भेटी घेण्यात आल्या. रोहा पोलीस ठाणे हद्दीतील आज रोजी बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं रोहा पोलीस ठाणे हद्दीतील प्रायमरी स्कूलला भेटी देण्यात आल्या. यावेळी महिला पोलीस टेमकर, मडवी, साळुंके यांच्यामार्फत पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली JM Rathi school, Mehendale school, KES school, Roha public school या शाळांच्या मुख्याध्यापकांना व शिक्षक वर्गाला भेटी घेऊन त्यांना बदलापूर येथे घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. शाळाकडून मुलांना तसेच मुलींना ने करण्यासाठी ज्या बसेस असतात त्या बसवरती अटेंडंट म्हणून महिलेचीच नेमणूक करावी. तसेच स्कूलमधील लहान मुलींना वॉशरूम करताना नेण्यासाठी महिलांचीच नियुक्ती करावी. स्कूलमध्ये लहान मुलींची काळजी घेण्याकरता महिलांचे केअरटेकर नेमण्यात यावे. तसेच मुलींना गुड टच बॅड टच याबाबत माहिती दिली व याबाबतच्या सूचना रोहा पोलिसांकडून देण्यात आल्या.